पुढची बातमी, Nagpur साठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकरांकडून शाळा आणि महाविद्यालयातील बंद ठेवण्याचे आदेश दिले गेलेत. आज Nagpur जिल्ह्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सोमवार आणि मंगळवार या 2 दिवसात Nagpur जिल्ह्यात संततधार तर कुठे जोरदार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालय बंद ठेवण्याचे आदेश जारी केले आहेत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, एकीकडे 2 दिवसापासून पावसाची संततधार Nagpur मध्ये पाहायला मिळते आहे, तर दुसरीकडे घरांमध्ये पाणी साचल्याची सुद्धा स्थिती निर्माण झाली आहे.
माधुरी, गेल्या 2 दिवसांपासून Nagpur शहरात असेल किंवा ग्रामीणमध्ये असेल मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. अधूनमधून पावसाचा जोर देखील वाढतोय आणि संततधार ही पावसाची सतत सुरू आहे आणि त्यामुळे जे आहे ते अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं दृश्य काही भागांमध्ये दिसून आलेलं होतं. शहरातील जर हसनबाग, नंदनवन या परिसराचा विचार केला तर इथेही जे खोलगट भाग आहेत, सिमेंट रस्त्यांमुळे खाली गेलेली घरं आहेत, त्यामध्ये पाणी साचल्याचं दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर आजही पूर्णपणे पावसाचा इशारा हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. पुढचे 2 दिवस पाऊस मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता असल्याने शाळा आणि कॉलेजेसना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि आजही जो पाऊस आहे तो पहाटेपासून मोठ्या प्रमाणात पडतोय. अधूनमधून पावसाचा जोर वाढतोय, संततधार सुरू आहे आणि जो बॅकलॉग होता, गेल्या एक महिन्याचा बॅकलॉग होता, तो पावसाचा या 3 दिवसाच्या सलग पावसामुळे Nagpur शहराचा आणि ग्रामीणचा निघून गेल्याचं दिसून येतंय. तापमानातही मोठ्या प्रमाणात कमतरता आलेली आहे. एकूणच पाहता पाऊस जो आहे तो गेल्या 3 दिवसापासून म्हणजे रविवारी रात्री सुरू झालेला पावसाची जी रिमझिम पाऊस होता तो अजूनही सुरूच आहे. अधूनमधून पावसाचा जोर वाढत असल्याने अनेक खोलगट भागात पाणी साचल्याचंही दिसून येते. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांनीही सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे. माधुरी.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या अपडेटसाठी. तर Nagpur मध्ये रात्रभर तुफान पाऊस बरसतोय, त्यामुळे आजही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यानं सर्व शाळा महाविद्यालय बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाकडून घेतला गेलेला आहे. दोन्ही दृश्य आपण बघतोय, घरांमध्ये पाणी साचलेलं आहे, अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. नंदनवन असेल, हसनबाग असेल, अनेक परिसरामध्ये पाणी साचल्याची स्थिती Nagpur मध्ये निर्माण झालेली आहे. अनेक रस्त्यांवर सुद्धा मोठं पाणी साचलेलं आहे.